मागील 15 वर्षापासून ज्यांचे आम्ही प्रामाणिकपणे काम केले, मोठी राजकीय ताकद दिली, एवढेच नव्हे तर ज्यांच्यासाठी आम्ही कर्डिलेंना जाहीरपणे विरोध केला त्या प्राजक्त तनपुरे यांनी आमच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करून विरोधी गटाला आर्थिक रसद पुरवली आणि आम्हाला घरी बसवण्याचे काम केले. अशा विश्वासघातकी माणसाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही देखील घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा शब्दात माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांनी तनपुरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी ख्रिस्ती समाजाच्या वतीने आणि वाहिद शेख मित्रमंडळाच्या वतीने महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. या प्रचार सभेच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती लवांडे पाटील होते. तिसगाव येथील इम्मायुनुल चर्चच्या प्रांगणात ही सभा पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने तिसगावचे तरुण, ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होते. तिसगावच्या बाजारपेठेसह तिसगावमधील सर्व 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सुरक्षा आणि शांतता हवी आहे आणि त्यासाठी एकच नाथ उभा असून त्यांचं नाव आहे काशीनाथ. त्यामुळे सर्व तिसगावकरांनी आपल्या तिसगावचा एकोपा टिकून ठेवण्यासाठी गावात गेल्या काही दिवसांपासून वाढलेली गुंडगिरी, दहशत मोडून काढण्यासाठी, गावात शांतता ठेवण्यासाठी काशीनाथ पाटील यांच्या प्रेमाखातीर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्डिले यांच्या पाठीशी सर्वांनी भक्कमपणे उभे राहण्याचा निर्णय ख्रिस्ती समाज बांधवांसह अनेक मुस्लिम समाजाच्या तरुणांनी यावेळी घेतला. यावेळी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करताना लवांडे पाटील म्हणाले, तनपुरे यांना आमदार असताना अनेक वेळा तिसगावच्या प्रश्न संदर्भात फोन लावले, मात्र कधी फोन उचलला नाही. त्यामुळे अर्ध्या रात्री आपल्या मदतीला धावून येण्याची क्षमता केवळ डॉक्टर सुजय विखे पाटील आणि माजी मंत्री कर्डिले यांच्यामध्ये आहे. या गावची बाजारपेठ उभारण्यासाठी, या गावाला नावलौकिक मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे 45 वर्ष जीवाचं रान केलं. मात्र गेल्या काही दिवसापासून या गावात अशांतता निर्माण झाली, गुंडगिरी वाढली, पैसा आणि संपत्तीच्या जोरावर सर्वसामान्य जनतेबरोबरच व्यावसायिकांना दमदाटी सुरू झाली, गावात गँगवॉर वाढले. हे सर्व मोडीत काढण्यासाठी कर्डिले, विखे यांच्यासारख्या कणखर नेत्याच्या पाठीशी सर्वांनी उभं राहण्याचं आवाहन लवांडे पाटील यांनी करत तनपुरे यांनी तिसगावकरांचा विश्वासघात केला आहे. वांबोरी चारीचे पाणी देतो म्हणाले, ते कधी मिळाले नाही. तिसगावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार म्हणाले, तो प्रश्न देखील 5 वर्षात सुटला नाही. त्यामुळे या लबाडांपासून आता सावध राहा आणि या निवडणुकीमध्ये त्यांना घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसू नका, अशा शब्दात लवांडे पाटील यांनी तनपुरे यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी वाहिद शेख मित्रमंडळाचे मुज्जू कुरेशी, इर्शाद कुरेशी, बबलू कुरेशी, इरफान शेख, लियाकत शेख, नजीर लालाभाई, वाहिद पठाण, चांद पठाण, राजू तांबोळी, गफूर पठाण, सद्दाम हलवाई, शाकीर शेख, जुबेर इनामदार, मुख्तार शेख, नजीर शेख, पप्पू सय्यद, कासम सय्यद, कदीर पठाण, कयूम पठाण, फिरोज पठाण, समीर पठाण, मंगेश पठाण, शाकीर कुरेशी, नासिर कुरेशी, वसीम पठाण, जुनेद पठाण, अफरोज पठाण, जावेद बॉस, चांद शेख, रफिक कुरेशी, पप्पू सय्यद, कासम सय्यद, कबीर पठाण यांच्यासह चर्च कमिटीचे प्रमुख अनिल वाघमारे, जॉन साळवे, शरद खंडागळे, मधुकर खंडागळे, रंजन साळवे, बापूराव साळवे, मायकल खंडागळे, काळू खंडागळे, अंबादास शिंदे, संजू वैरागर, देवता नवताडे, काकासाहेब शिंदे, प्रदीप ससाने यांच्यासह ख्रिस्ती बांधव आणि मुस्लिम समाज बांधवांचे तरुण मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्डिले यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांना मोठे मताधिक्य देण्याचे जाहीर करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य प्रमोदिनी सचिन साळवे यांनी देखील तिसगावमधील शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गावच्या सर्वांगीण विकासासाठी एक सक्षम नेतृत्व असलेले शिवाजीराव कर्डिले यांच्या पाठीशी संपूर्ण तिसगावकरांनी माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांच्या नेतृत्वाखाली भक्कमपणे उभे राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मधुकरराव खंडागळे यांनी केले. सूत्रसंचालन गीताराम वाघ सर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अंबादास शिंदे यांनी मानले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून पंचायत समिती सदस्य सुनील परदेशी, संचालक अरुण रायकर, चेअरमन भारत गारुडकर, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर काशीनाथ ससाने, प्रदीप ससाने, डीपीआयचे अध्यक्ष सुरेश शिरसाट, लक्ष्मण पेटारे, अरुण पुंड, माधवराव लोखंडे, युवा नेते भाऊसाहेब लवांडे, मनोज ससाने, प्रसाद देशमुख आदी उपस्थित होते.
आपला नगर जिल्हा सहकार सम्राटांचं आहे, शिक्षण सम्राटांचं आहे, दूध सम्राटांचं आहे आणि ह्या सम्राटांना संघर्ष करायचा, त्यांशी तोंड द्यायचं, त्यांच्या लढायचं, एवढी सोपी गोष्ट नाही. माझ्या राजकीय आयुष्यामध्ये Maharashtra मध्ये, नगर जिल्ह्यामध्ये किती लोकांना अनेक लोकांनी गारून टाकलं, चांगल्या माणसाला पुढे येऊ दिलं नाही. परंतु विशेषतः कर्डिले साहेबाचा राजकारणाचा इतिहास आपल्या नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने द्यावा लागेल. अशी ती कामगिरी आणि अशा त्यांच्या पद्धतीने वागणं राहिलं. आणि म्हणून आजसुद्धा आपण पाहतो की स्टेजवर आले कर्डिले साहेब तर अनेक भले भले माणसं त्यांचे पाय धरतात, पाय पडतात. तर ही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून एक सर्वसामान्य एक कार्यकर्त्याला जे पाठबळ मिळालं गरीब माणसाचं, बहुजन समाजाचं, ते पाठबळ कायम ठेवावं. आणि आपल्यापुढे ज्या अडचणी निर्माण झाल्या तुम्हाला माहिती आहे, मी सांगत नाही, तर अडचणीतून मार्ग काढणारे मला तरी आपल्यासाठी दोनच माणसं दिसते, एक सुजयदादा विखे आणि कर्डिले साहेब. तुम्ही जर या लोकांना, आपण जर या लोकांना साथ दिली तर या ठिकाणी चर्च समोर मी 100% शब्द देतो आणि तो खरा करून दाखवील की तुम्ही कोणतंही काम सांगा, गावकऱ्यांनी सांगा, त्या वस्तीतील लोकांनी सांगा, कोणी सांगा, कोणतंही काम सांगा, ते काम केल्याशिवाय मी थांबणार नाही. त्यांच्या दारापुढे मी उपोषण करील, पण मी ज्या लोकांनी माझ्या शब्दावर तुम्हाला सपोर्ट केला, मी त्यांना शब्द दिला तुमच्या सर्वांच्या चर्चेतून की ह्यावेळेस आम्ही कमीत कमी 1000 मताचा लीड कर्डिले साहेब तुम्हाला देऊ. आणि आमची जी एक एकी आहे, आमची एक भावना आहे, हे गाव एक राहायला पाहिजे, गावाचं गाव पण टिकलं पाहिजे, गावाचा विकासाच्या दृष्टीने मार्गक्रमण झालं पाहिजे, ही भावना आमची असल्यामुळं आम्ही हा निर्णय घेत आहोत.
निम्या रात्री जरी फोन केला, ज्या माणसाला आपण 15 वर्ष डोक्यावर घेतलं, तुम्हाला खोटं सांगत नाही, पण ज्यावेळेस रात्री फोन केला तर कधी कधीच घेत नाही. सकाळी 8, 9, 10, 11 वाजता त्याचा फोन उघडतो. तुम्ही सांगा की अनेक कामं असतात, अनेक संघर्षाचे विषय असतात, अनेक वादाचे विषय असतात. तर सरकार, आमदार, लोकप्रतिनिधी की ज्यांना आपण पाठबळ दिलं, ज्यांना ताकद दिली, ते तिने येऊन ती सारे मिटवायचे असतात. तुम्ही सांगा, या 5 वर्षामध्ये अनेक घटना गावामध्ये घडल्या, परिसरामध्ये घडल्या, अनेक वादाचे विषय या ठिकाणी निर्माण झाले. आपण आपल्या पद्धतीने ते सामावण्याचा किंवा थांबवण्याचा प्रयत्नाच्या पराकाष्ठा केली, पण तरी काही गोष्टी आपल्या हातून निसटल्या, आपल्या पलीकडे गेल्या. परंतु ते सारा विषय कधी असेंब्लीमध्ये, कधी अधिकारी पातळीवर, कधी ते ही सोडू शकले नाहीत किंवा माझ्या म्हणण्याला सुद्धा त्या साऱ्या विषयामध्ये त्यांनी सहकार्य केलं नाही. मी परवा सांगितलं की माझा हा सांगायचा विषय नाही किंवा तो भाषणाचा विषय नाही, पण जीवनामध्ये असं वाटतं कधी कधी की ज्यावेळेस मला अटॅक आला, नंतर मला कोरोना झाला, नंतर मला निमोनिया झाला, तर कर्डिले साहेब मी विरोध केला 15 वर्ष तरी ते पाठकच्या दवाखान्यात भेटायला आले. निमोनिया झाला तिथे साईदीपमध्ये मला भेटायला आले, मोनिकाताई आल्या, प्रताप ढाकणे सुद्धा आला. परंतु ज्यांना आपण 15 वर्ष त्यांना डोक्यावर घेतलं आणि त्यांचं काम केलं प्रामाणिकपणे, त्या माणसाने साधा फोन नाही केला. म्हणजे भेटायचं सोडून द्या, पण कसं काय पाटील तू जेवण दे का मिळालाय, तू काय डॉक्टर नाही, तू काय माझं बिल देऊ शकत नाही किंवा मला बिल मागायची गरज नाही. अरे कमीत कमी ज्या माणसाने 15 वर्ष गाव आपल्या मागं उभा केलं, आपलं काही किंवा त्या ठिकाणी ताकद दिली. मागच्या वेळेस 500 मताची लीड आहे आपल्याकडं, त्यांना या गावामध्ये एवढी ताकद दिली, पण तुम्ही शेवटी माझा विश्वासघात केला. तुम्ही तुमच्या मतासाठी, सत्तेसाठी, खुर्चीसाठी एक प्रामाणिक कार्यकर्त्याला या वयात तुम्ही धोका दिला आणि मला खाली पाहायला लावलं. त्याचं एकमेव माणूस तो तनपुरे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अरे अरे अजितदादाचा आपण कार्यक्रम घेतला, आपले 150 मुलं कार्यकर्ते तिथे झटत होते. अरे 5 लाखाचे जेवण आपण भंडारी मित्र आपला त्याला सांगून आपण दिलं. आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यावेळी नेटकंच आपल्या ग्रामपंचायती निवडणुकीचा निकाल लागून गेलता. अरे मला खुर्ची नाही, मी मागं बसलो. आमच्या कार्यकर्त्यांनी सुटून हार आणला, आम्हाला हार घालायची संधी नाही. आणि समोर त्यांनी सांगितलं की पाटलाचं नाव घेऊ नका. आणि त्या माणसांनी त्या सभेमध्ये त्या आमदारांनी माझं नाव सुद्धा घेतलं नाही की ह्या माणसाने 75 सालापासून जेलमध्ये गेलेला हा माणूस हे पाहण्यासाठी आतापर्यंत आपण त्याचा पाठपुरावा केला. कमीत कमी याचं वय झाले, आपण काही का संघर्षाला यश आलंय, त्या नाव माणसं तरी घेतलं पाहिजे ना. तर त्यांनी माझं नाव सुद्धा घेतलं नाही. जर एवढी आमच्याबद्दल तुम्हाला काही गैरसमज झाला असेल तर आम्ही मैदान सोडून पळणारे माणसं नाहीत. जसं तू मला घरी पाठवलं तर मी सुद्धा तुला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे तुमच्या आधारावर, तुमच्या विश्वासावर मी बोलतोय. कारण शेवटी मला सुद्धा तुमच्यासारखे एकच मताचा अधिकार आहे, मला काही हजार मताचा अधिकार नाही. परंतु
यावेळेस आपल्याला गरज आहे बदल घडवण्याची. कारण का तर आजची जी परिस्थिती आहे ती आपण बघत आहोत की आजच्या परिस्थितीमध्ये खरोखर आपण सुरक्षित आहोत का? मला या गावात येऊन झाले 17 वर्ष, पण आजपर्यंत मला असं कधीच असुरक्षित वाटलेलं नसेल. पण येत्या या 4-5 वर्षामध्ये बराच काही बदल या गावामध्ये दिसत आहे. याच्या अगोदर असा का नव्हता हाही विचार करण्याची वेळ या ठिकाणी आहे. कारण दादांसारखं खंबीर नेतृत्व या गावाला लाभलेलं आहे. या ठिकाणी जी बाजारपेठ जी नावारूपाला आलेली आहे, आसपासच्या 40 खेडेगावातले लोक या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी येतात, या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. का स्थायिक झाले? कारण का तर या गावाला एक आधार आहे, भक्कम असा आधार हा दादांचा होता. त्यासाठी त्यामुळे हे सर्व लोक या गावामध्ये बिनधास्तपणे आपला व्यवसाय करत होते. सर्वजण गुण्या गोविंदाने नांदत होते. का? बहुतेक आपण बघतो अशी काही गावं आहेत की त्यामध्ये एकाच समाजाची लोक आपल्याला राहताना दिसतात, पण या गावात असं नाहीये. या गावामध्ये प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे लोक राहतात आणि ते देखील गुण्या गोविंदाने. प्रत्येक जण एकमेकांच्या उत्सवामध्ये, सणा समारंभामध्ये सामील होतो. कशामुळे? कारण त्यांच्यामध्ये असलेलं ऐक्य, प्रेम हे अबाधित राहिल्यामुळे. आजच्या या परिस्थितीमध्ये या ऐक्याला कुठंतरी गालबोट लागण्याची भीती आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी आज उभा आहे फक्त दादांसाठी. आपल्याला जरीही असं वाटत असेल की अरे कसं काय कमळाला मतदान करायचं, पण तुम्ही कमळ बघू नका, तर तुम्ही दादांकडे पहा. कारण दादांना आपल्याला एकमताने आणि आपल्याला सगळ्यांच्या संमतीने आपल्याला कर्डिले साहेबांना विजयी करायचंय. पण तो त्यांचा विजय नाहीये, तर तो आपल्या अख्ख्या गावाचा विजय आहे. तरच आपण कुठंतरी ताट मानेने जगू शकतो, ताट मानेने राहू शकतो, आपल्या धर्माचा प्रसार करू शकतो. आणि आज खरोखर आपल्याला जाती पातीच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायचा आहे. मला खूप चांगलं वाटलं की बरेचसे बरेच जणांनी आता पक्षप्रवेश केलेला आहे. खूप छान वाटलं की असं काही ठरलेलं आहे की पहिल्यापासून अरे नाही, हे लोक यांना काही मतदानच करू शकत नाही, पण नाही, हे कुठंतरी या ठिकाणी मगाशी चुकीचं ठरवण्यात आलं आणि हो, ही गरज आहे.
सर्वसाधारण जे आहेत यांच्यावर असं बिंबवण्यात आलं की जे काँग्रेस विरहित जे सरकार येईल, मग कोणी कोणतं असो, हे सरकार आल्यानंतर या लोकांकडे दुर्लक्ष होईल किंवा त्यांना त्रासदायक होईल. निर्माण 10-15 वर्षापूर्वी झालं होतं, परंतु त्याच्यानंतर आम्ही पाहतो केंद्रामध्ये असेल, Maharashtra त असेल, हे बिगर काँग्रेसी म्हणजे भाजपचं सरकार आहे. आणि मला नाही वाटत की कुठं ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागातही घ्या की अल्पसंख्याकांना त्रास झालेला आहे, काही नाही. म्हणून ही जी भीती होती मनामध्ये, ती मनामध्ये पहिली आपण काढून टाकणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या गावचे नेतृत्व माननीय आदरणीय दादा यांचे मी आभार मानतो की प्रथमतः या ठिकाणी अल्पसंख्याक ख्रिस्ती समाजामध्ये हे मीटिंग ठेवलेली आहे, सभा ठेवलेली आहे. आणि मी आश्वासन देतो की आपल्या पाठीमाग आमचा समाज आहे आणि म्हणून आपण त्याबद्दल काही मनामध्ये किंतु ठेवायचा नाही.
प्रतिनिधी तिसगाव.